नमस्कार. महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज व इशारे. समुद्रसपाटीवर दक्षिण गुजरात ते केरळ किनारपट्टीलगत कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. आजपासून पुढील पाचही दिवस कोकण, गोवा व विदर्भात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. आज दिनांक पाच जुलै रोजी रायगड व सिंधुदुर्ग जिल्ह्यात तर घाट विभागातील पुणे, सातारा व कोल्हापूर विभागामध्ये जिल तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे तेथे ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. आज कोकणातील ठाणे तर उद्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जोरदार, तर आज पालघर, मुंबई, रत्नागिरी व उद्या ठाणे, रायगड जिल्ह्यात तसेच सात ते नऊ जुलै दरम्यान रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे तेथे येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. आज धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व सोसाट्याच्या वादळी वाऱ्यासह ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर वेगाने हल हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे तेथे येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. आज नाशिक जिल्ह्यात घाट विभागामध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असून मेघगर्जना व विजांच्या कडकडाटसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. चंद्रपूर, भंडारा, गडचिरोली, गोंदिया, वर्धा जिल्ह्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जना व विजांच्या कडकडाटसह हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. म्हणून तेथे येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. उद्या धुळे, जळगाव, नाशिक, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड जिल्ह्यात मेघगर्जना, विजांचा कडकडाट व सोसाट्याच्या वादळी वाऱ्यासह ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वेगाने पाऊस वारा वाहून हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. उद्या भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, यवतमाळ जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट सह पाऊस पडण्याची शक्यता आहे. म्हणून तेथे येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. दिनांक सात ते नऊ जुलै दरम्यान विदर्भात बहुतांश जिल्ह्यामध्ये मेघगर्जना, विजांचा कडकडाट व सोसाट्याच्या वादळी वाऱ्यासह ताशी तीस ते चाळीस किलोमीटर प्रतितास वेगाने वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच दिनांक सात ते नऊ जुलै दरम्यान मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा जिल्ह्यातील घाट विभागामध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असून मध्य महाराष्ट्रात व मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये मेघगर्जना, विजांच्या कडकडाटसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे तिथे येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. पुणे शहर व परिसरात पुढील काही दिवस आकाश सामान्यतः ढगाळ राहून हलक्या ते मध्यम स्वरूपाचा काही सरी पडण्याची शक्यता आहे. धन्यवाद.